नमस्कार, मी प्रगती. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आपण आज लॉंग वन पीस शिवणार आहोत प्लेटेड. तर त्याचे गळे मी कॅनव्हासने रेडी करून घेते अशा पद्धतीने. ते दोन्ही साईडचे गळे मी असेच सेम रेडी करून घेतले. आता आपल्याला फ्रंटला ते जोडून घ्यायचे आहेत. हा फ्रंटचा गळा आहे, तर फ्रंट साईडला पर्ल्स मी सेक्युअर करून घेते, मग जॉईन करून घेते. अशा पद्धतीने गळा जॉईन करून घ्यायचा आहे. आतमध्ये मी कटिंग करून घेत नाही. कटिंग करून घेतलं तर कापड हालत राहते इकडे तिकडे. असं लावलं तर जास्त पटकन लावून होतं आणि आपला वेळ पण वाचतो. त्याच्यानंतर मी त्याला नॉच देऊन घेते पूर्ण आणि पलटी करून दापटीप द्यायचं आहे. आता मी नेक पलटी केला आहे आणि दापटीप देऊन घेते त्याला व्यवस्थित. पूर्ण अशी दापटीप देऊन घ्यायची आहे. सेम तसाच आता मध्य काढायचा आहे त्याचा. आपल्याला तिथे जीप लावायची आहे. फ्रंट ओपन कुर्ती आहे, त्याच्यामुळे याला पुढे जीप लावायचे, म्हणून मी समोरचे मध्य काढून मार्किंग करून घेतले आणि कॅनव्हासने एक तीन इंच पट्टी मी रेडी करून घेतली आहे. ती मध्यावरती पर्ल्स पिनने सेक्युअर करून मध्ये मा दोन्ही साईडला मार्किंग करून घेते. शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी जिथं मार्किंग केलं त्याच्या साईडने शिलाई मारून घेते, दोन्ही साईडला सेम. अशा याला फिनिशिंग खूप चांगली येते. आता मध्ये कट मारून घेते. कट मारून झालेला आहे आणि आता वरती दापटीप देते व्यवस्थित. तर अशी दापटीप द्यायची. ते माझी फिनिशिंग बघू शकता, अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये मी मारून घेते. अशी पट्टी मी जोडून घेतली दोन्ही साईडला. आता चेन लावायला घेते. तर मी उलट्या साईडला डायरेक्ट चेन लावायला घेतली. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही मारू शकता, जॉईन करू शकता चेन. जी जी सोपी पद्धत वाटेल तसं तुम्ही करू शकता. मी अशा पद्धतीने चेन जॉईन करून घेते. माझी अशी चेन जॉईन करून झालेली आहे. आता दुसरा भाग त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून परत दुसऱ्या साईडला शिलाई मारून घेते चेनला.
अशा पद्धतीने व्यवस्थित करून चेनला शिलाई मारून घेते. पुढे जे वरती टोक आलेलं आहे त्याला पण फोल्ड मारून आतमध्ये टाकलं आहे आणि मग वरतून दाबटीप दिले. एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कटिंग करून टाकते. चेन एकदा ओढून बघते की व्यवस्थित आहे की नाही, त्याच्यानंतर भाग साईडला ठेवूया. आता पाठचा भाग रेडी करून घ्यायचा आहे. त्याला पण सेम अस्तरला अस्तर म्हणजे जे आपण कॅनव्हास मी रेडी केलेला आहे भाग, तो बॅक साईडच्या ह्याच्यावर ठेवून मध्य काढून त्याच्यावर ठेवायचा आहे आणि डायरेक्ट शिलाई मारून घ्यायची आहे. याला पण मी टाचण्या लावल्या कारण कापड खूप सुळसुळीत आहे, हलतं आहे इकडून तिकडे. तर अशी ह्याचा पण नेक तयार करून घ्यायचा आहे. बॅक साईड नेक आहे, त्याला मी राऊंड शेप दिला आहे. आता आतलं जे मधला भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा व्यवस्थित. असं मी कटिंग करून घेते आणि मग त्यांना नॉच देऊन घेते. ह्याला मी पलटी कल करणार नाही आहे, कारण ह्याला शोल्डर जॉईन करताना त्याची गरज पडते. दोन्ही साईडला पलटिंग केलं आणि दापटीप दिलं की ते फिनिशिंग राहत नाही, थोडेसे शोल्डर पाठीपुढे होतात. आता खालचं जॉईंट घेरला जॉईंट देऊन घेते आणि प्लेट्स मारून घेते. तर अशा प्लेट्स मारायच्या आहेत अर्धा अर्धा इंचाच्या पूर्ण घेराला. पूर्ण घेर आपल्याला असं प्लेट्स मारूनच रेडी करून घ्यायचा आहे, कारण हा कुर्ती प्लेटेड आहे. अशा पद्धतीने पूर्ण प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अर्धा अर्धा इंचच प्लेट्स घेतल्या आहेत मी. तुम्हाला जर मोठ्या पाहिजे असेल मारू शकता, बॉक्स प्लेट मारू शकता किंवा गॅदर्स टाईप ज्या येतात त्याही मारू शकता. आता साईड भाग जोडून घेते. पूर्ण प्लेट्स मारून झाल्यात आपला, आता साईडचा भाग जोडून घ्यायचा आहे. तर आम्ही पूर्ण जोडून घेते. अशा पद्धतीने पूर्ण जोडून घ्यायचा आहे. आता डब डबल एक शिलाई मारून घेते मी त्याला. अशा पद्धतीने आपले शिलाई मारून झाले. आता खालून बॉटम आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित नीट करून फोल्ड मारून घेते. अशा पद्धतीने बघू शकता पूर्ण घेर असाच फोल्ड मारायचा आहे. फ्रेंड्स, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायलाही विसरू नका.
हा व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण फ्रॉकची स्टिचिंग, फ्रॉक पण सेम कटिंग आहे आणि स्टिचिंग पण सेम आहे. याच्यात जर तुम्हाला कटिंगची लिंक पाहिजे असेल तर मी खाली दिली आहे लिंकमध्ये. आता आपण शोल्डर जॉईंट करून घेतो आहे. हा जे शोल्डरला जे कॅनव्हासने तयार केले ना ते असं ठेवून घ्यायचं आहे आणि मग शोल्डर जॉईंट करायचं आहे. त्याला फिनिशिंग छान येते आणि का शोल्डर पाठीपुढे होत नाही अशा पद्धतीनं. म्हणजे दोन्ही भाग शिदा ठेवलेत मी आणि पाठच्या भागचा जे कॅनव्हासचा भाग आहे तो पलटी पुढच्या साईडला क करून मी केला आहे. आता ह्याला दापटीप घेऊन देऊन घ्यायची आहे पूर्ण पूर्ण अशी दापटीप देऊन घ्यायची व्यवस्थित. म्हणजे दापटीप देऊन झाली आहे. आता आपण स्लीव्ज रेडी करून घेऊया. तर माझ्या स्लीव्जला आतला मुंडा कट करायचा राहिला होता, तर मी रे दीड इंच मागे येऊन डायरेक्टली कट करते, तर मुंड्याचा शेप छान येतो. आता एक फोल्ड मारून घेते अर्धा इंचाचा स्लीव्जला आणि तसे दोन्ही स्लीव्ज मी रेडी करणार आहे. डायरेक्टली अर्धा इंचावरती फोल्ड केला आहे, कारण स्लीव्जसाठी कापड खूप कमी राहिला होता त्याच्यामुळं. तर असं व्यवस्थित तुम्हाला शिवून घ्यायचं आहे, ते टिप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला, दोन्ही स्लीव्जला अर्धा अर्धा इंचावरून. आता आपल्याला स्लीव्ज जोडून घ्यायचं शोल्डरला, तर स्लीव्जला पहिल्यांदा नॉच मारून घ्यायचे आहे, शोल्डरच्या बरोबर ते नॉच मध्यावरती ठेवून जॉईन करून घ्यायचं आहे. पहिले मी चेक करून घेते कुठल्या साईडला कमी जास्त तर होत नाही आहे ना, जे जास्त येईल ते कटिंग करून टाकायचं आहे. आता मी स्लीव जोडून घेते. अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही स्लीव जोडायचे आहेत आणि स्लीवला डबलच शिलाई मारायची आहे. बघू शकता ह्याला पण मी डबल शिलाई मारते, म्हणजे कितीही खेचलं वगैरे तरी ते फाटत नाही कापड कधी पण. तर आत अशा पद्धतीने मी स्लीव्ज दोन्ही पण जॉईन करून घेणार आहे. आता मी बेल्ट तयार करून घेते. तर बेल्टसाठी मी दोन इंचच कापड घेतलं आहे, दोन ते अडीच इंचाची पट्टी घेतली, जेवढी उरलं होतं कापड त्याच्यातून काढून त्याला नॉटसाठी जसं पलटी करतो तसं पलटी मारायचं आहे. तर मी शिलाई मारून घेते, असे बेल्टला शिलाई मारून घेतले मी. आता ते पलटी करायचे आहेत. तर मी स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने पलटी करते, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता.
तर दोन्ही बेल्ट पलटी करून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित. काय झालं, अशा पद्धतीनं पूर्ण स्लीव्स तयार करून घ्यायचं आहे. आता साईड फिटिंग मारायची आहे. बेल्ट मी एक एक इंचावर आतमध्ये मा पहिल्यांदाच पल्स पिन सिक्युअर केले आहेत आणि आता शिलाई मारून घेते आहे. अशी आपली फिटिंग मारून झालेली आहे पूर्ण. असा पुढचा भाग आपला रेडी झाला आहे. तर मी मोजून घेते किती झाला आहे. तसंच तेवढाच घेर आपला पाहिजे म्हणून घेरही मोजून घेते. कुठे कमी जास्त झाला असेल तर एखादी प्लेट्स खोलता येते किंवा एक्स्ट्रा मारताही येते. आता खालचा जो घेर आहे तो मी उलटा केला आणि हा सीधा केलेला भाग आतमध्ये टाकला आहे. अशा पद्धतीने दोन्ही जोडून घ्यायचे आहेत. पूर्ण राऊंड शेपमध्ये जोडून घ्यायचं आहे. अशी पूर्ण जोडून घेते. असा पूर्ण सर्कलमध्ये जोडून घ्यायचं आहे. असा घेर आपला पूर्ण जोडून घेऊया आणि डबल शिलाई मारून घ्यायची. तुम्ही बघितलाच असेल मी कशा पद्धतीने जोडून घेतला आहे, तुम्ही तशाच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. नाही लक्षात आलं तर व्हिडिओ स्लॉप स्टॉप स्टॉप करून बघितला तरी चालेल, म्हणजे लक्षात येईल. पूर्ण घेर तसाच जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण डब्बल शिलाई मारून घेते एकदा. अशी आपली शिलाई मारून झालेली आहे पूर्ण आता. आणि अशा पद्धतीचा आपला वन पीस रेडी झाला आहे. घेर पण बघू शकता किती सुंदर आला आहे त्याचा, चेनसुद्धा अगदी व्यवस्थित. अशा पद्धतीने आपला पूर्ण वन पीस रेडी.